देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी. देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी. टिंबटिंबराव माझे पती, मी त्यांची अर्धांगिनी. संसाररूपी करंड्याला विश्वासरूपी झाकण. संसाररूपी करंड्याला विश्वासरूपी झाकण. रावांचे नाव घेते, आशीर्वाद द्यावा आपण. नवीन वर्षात वाटतं नवीन काही करावं. नवीन वर्षात वाटतं नवीन काही करावं. रावांच्या सोबत जगभर फिरावं. सह्याद्रीचा वाघ आहे जिजाऊचा पुत्र. सह्याद्रीचा वाघ आहे जिजाऊचा पुत्र. रावांचे नावाचे बांधते मी मंगळसूत्र. आशीर्वादाचे फुले वेचावीत वाकून. आशीर्वादाचे फुले वेचावीत वाकून. रावांचे नाव घेते, सर्वांचा मान राखून. नव्या नव्या संसाराचा अनुभवही नवा. नव्या नव्या संसाराचा अनुभवही नवा. रावांचे नाव घेण्यासाठी तुमचा आशीर्वाद हवा. कधी थंडी कधी ऊन, निसर्गाचा चालला खेळ. कधी थंडी कधी ऊन, निसर्गाचा चालला खेळ. रावांचे नाव ऐकण्यासाठी सुवासिनींचा जमला मेळ. मनातल्या भावना व्यक्त करते आज. मनातल्या भावना व्यक्त करते आज. रावांसाठी केला सौभाग्याचा साज. संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकवाचा असतो मान. संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकवाचा असतो मान. रावांमुळे वाढली सौभाग्याची शान. पावसाळ्यात चमकतो इंद्रधनुष्याचा पट्टा. पावसाळ्यात चमकतो इंद्रधनुष्याचा पट्टा. रावांचे नाव घेते, पुरे झाली आता थट्टा. जिलेबी खाऊन खाऊन बसला माझा घसा. जिलेबी खाऊन खाऊन बसला माझा घसा. रावांचे नाव घेते, सर्वांनी शांत बसा. सोन्याच्या पावलांनी आजचा दिवस आला. सोन्याच्या पावलांनी आजचा दिवस आला. रावांच्या संगतीने संसार सुखाचा झाला. नदी मिळताच सागराला लाटांना आले उधाण. नदी मिळताच सागराला लाटांना आले उधाण. रावांच्या रूपाने मिळाले सौभाग्याचे दान. पांडुरंगाच्या गाभाऱ्यात समाधान वाटते मनाला. पांडुरंगाच्या गाभाऱ्यात समाधान वाटते मनाला. रावांचे नाव घेते, तुम्ही म्हणाल त्या क्षणाला. आई वडिलांचे प्रेम म्हणजे अनमोल ठेवा. आई वडिलांचे प्रेम म्हणजे अनमोल ठेवा. रावांची घडू दे जन्मोजन्मी सेवा. गरम गरम मिसळ सोबत नरम नरम पाव. गरम गरम मिसळ सोबत नरम नरम पाव. राव आहेत साधे पण खातात खूपच भाव.
संसाररूपी पुस्तकाचे उघडले पहिले पान, संसाररूपी पुस्तकाचे उघडले पहिले पान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात, राम लक्ष्मण सीता तीन मूर्ती साक्षात, रावांचे नाव घेते सर्वांनी ठेवा लक्षात. जानेवारी महिना म्हणजे हळदी कुंकवाचा सीझन, जानेवारी महिना म्हणजे हळदी कुंकवाचा सीझन, रावांचे नाव घेण्यासाठी फक्त हवे असते रिझन. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, राव हीच माझी पहिली चॉईस. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचं कारण. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला. चांदीच्या ताटात रेशमाचे खण, चांदीच्या ताटात रेशमाचे खण, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांतीचा सण. कधीही फोन करा फोन लागेल व्यस्त, कधीही फोन करा फोन लागेल व्यस्त, रावांच्या प्रेमात मी बुडाले आहे जबरदस्त. हिरवे हिरवे पान लाल लाल फूल, हिरवे हिरवे पान लाल लाल फूल, रावांच्या रूपाची पडली मला भूल. दोन जीवांचे मिलन होऊन जुळल्या साता जन्माच्या गाठी, दोन जीवांचे मिलन होऊन जुळल्या साता जन्माच्या गाठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. चंद्राला पाहून सागराला येते भरती, चंद्राला पाहून सागराला येते भरती, रावांची आणि माझी अखंड राहो प्रीती. ताज्या ताज्या संत्र्याचा गोड गोड ज्यूस, ताज्या ताज्या संत्र्याचा गोड गोड ज्यूस, राव आहेत आमचे एक नंबरचे कंजूस. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.